नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सख्खा भाऊ पक्का वैरी, मित्रांच्या मदतीने केला भाऊ आणि वहिनीवर जीवघेणा हल्ला, C C T V समोर. सख्ख्या भावानेच दोन मित्राच्या मदतीनं आपल्या भाऊ आणि वहिनीवर जीवघेणा हल्ला केल्याची घटना बुलढाणा तालुक्याच्या हतेडी बुद्रुक येथे घडली आहे. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. या प्रकरणी तीन आरोपितांविरोधात बुलढाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पती पत्नी शेतात जाण्यासाठी रस्त्यावर उभे असताना अचानक आलेल्या तिघांनी पीडितांना गंभीर मारहाण केली. घटनेत अरुण निकाळजे हे गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी तीनही आरोपींविरोधात बुलढाणा ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून मारहाणीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. जुन्या वादातून ही मारहाण झाल्याचं सांगितलं जात आहे. पोलीस अधिक तपास करीत आहेत. आरोपी आणि त्याच्या साथीदारांनी पीडितांना एवढी मारहाण केली की त्यांना काही बोलताही येत नव्हतं. सलग काही मिनिटे मारहाण सुरू असल्यानं पीडित निपचित पडून होते. एखाद्या जनावराला मारहाण व्हावी तशी मारहाण होत असल्यानं बघ्यांची गर्दी झालेली असतानाही त्यातील कुणीच भीतीपोटी आरोपींना रोखले नाही.